9 डिसेंबर 2024 या दिवशी बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्या दिवशी सायंकाळी 5:30 वाजता मी दिल्ली बसस्थानकात होतो. त्या ठिकाणी दोन अज्ञात व्यक्ती आले. त्यांनी त्यांच्या फोनवरून मला वाल्मिक कराडशी बोलणं करून दिलं. "तू आता जेलमध्ये जाणार, नुकताच एक सरपंच मेलाय, त्याच्या हत्येत तुला गुंतवणार, तुमची सरपंच परिषद संपली," अशी धमकी वाल्मिक कराडने दिली. याशिवाय कराडने माझ्यासमोर तिघांना मारलंय, त्याचा मी साक्षीदार आहे. परळीतील महादेव मुंडेंना मारल्यानंतर त्यांच्या माणसाचा एक तुकडा आरोपींनी वाल्मिक कराडच्या टेबलवर आणून ठेवला होता. तेव्हा कराडने मारेकऱ्यांना शाबासकी दिली, गाळ्याही गिफ्ट केल्या. धनंजय मुंडेंचे PA Prashant Joshi यांनी एकदा कराडचा फोन न उचलल्यामुळं त्यांचा इगो हर्ट झाला आणि त्याने मला सांगितलं की प्रशांत जोशीचा काटा काढायचा. मी वाल्मिक कराडची साथ सोडल्यामुळं त्याने मला व माझ्या आईला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. माझ्यासमोर पिस्तूल ठेवली आणि गोळी झाडून घे म्हणाला. आरोपी वाल्मिक कराडवर असे नवनवीन आणि हादरवून टाकणारे आरोप केलेत वाल्मिकचे एकेकाळी सहकारी राहिलेले विजय सिंह उर्फ बाळा बांगर यांनी. आता हे बाळा बांगर कोण आहेत? त्यांनी असे आणखी कोणकोणते खळबळजनक आरोप केलेत? संतोष देशमुख प्रकरण न्यायप्रविष्ट असताना त्यांनी हे खुलासे नेमके आत्ताच का केलेत? त्यांचं आमदार धनंजय मुंडे, आमदार संदीप क्षीरसागर आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्याशी काय कनेक्शन आहे? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. एकीकडे बीडमधील अल्पवयीन विद्यार्थिनींचा झालेला लैंगिक छळ हे प्रकरण राज्यभरात चर्चेत आहे. आरोपी विजय पवार आणि खाटोकर यांच्या पोलीस कोठडीत वाढ झाली आहे. विजय पवार हा आमदार संदीप क्षीरसागर यांच्या राईट हँड असल्याचे आरोप झाल्याने क्षीरसागर सुद्धा अडचणीत आले. या प्रकरणात आमदार धनंजय मुंडे यांनी आक्रमक होत एंट्री केली. त्यामुळे बीडचं सामाजिक आणि राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. तर दुसरीकडे बुधवारी 2 जुलैला बाळा बांगर यांनी पत्रकार परिषद घेत वाल्मिक कराडवर गंभीर स्वरूपाचे अनेक नवनवीन आरोप केले आणि राज्यभरात एकच खळबळ उडवून दिली. विजयसिंह उर्फ बाळा बांगर हे बीडच्या पाटोदा तालुक्यातील भायाळा गावचे लोकनियुक्त सरपंच राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. नवनिर्माण प्रसारक मंडळाचे ते अध्यक्ष आहेत. सरपंच परिषदांमधून स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यासोबत त्यांची चांगली मैत्री झाली होती. कोरोना काळात त्यांनी अतिशय उत्तम काम केल्याचंही सांगितलं जात आहे. त्यांचे वडील रामकृष्ण बांगर हे बीड जिल्ह्यातील एक मोठं प्रस्थ मानलं जातं. पाटोदा तालुक्यातील सहकारी संस्थानांवर नेहमीच बांगर कुटुंबियांचं वर्चस्व राहिलंय. तालुक्यात त्यांच्या अनेक शैक्षणिक संस्था आहेत.
राज्यातील सर्व सहकारी दूध संस्थांची शिखर संस्था असलेल्या महानंदा दूध संघाचे रामकृष्ण बांगर हे दोन वेळेस उपाध्यक्ष होते. 1985 ते 86 पासून ते सातत्याने राज्य दूध महासंघावर संचालक म्हणून निवडून येतात. त्यांच्या या निवडीमध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, शरद पवार, अजित पवार, धनंजय मुंडे यांचं विशेष सहकार्य होतं. ते काही काळ भाजप पक्षात देखील कार्यरत होते, पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत मुंडे भगिनीवर आरोप करत त्यांनी बजरंग सोनावणे यांना पाठिंबा दिला होता. धनंजय मुंडे मंत्री झाल्यानंतर कुटुंबाने कायमच त्यांना साथ दिली, पण 1.5 वर्षांपूर्वी वाल्मिक कराड आणि बांगर कुटुंबात वादाची ठिणगी पडल्याने ते मुंडेंपासून दूर झाले. वाल्मिक कराडने बांगर कुटुंबांवर अनेक खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अडचणीत आणण्याचे आरोप यापूर्वी देखील आमदार जितेंद्र आव्हाड आणि आमदार संदीप क्षीरसागर यांनी वेळोवेळी केलेत. रामकृष्ण बांगर यांनी अलीकडे संदीप क्षीरसागर यांची भेट घेतली होती, त्यामुळे ते शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा झाल्या होत्या. बाळा बांगर यांच्या विभक्त पत्नी मयुरी ढाकणे बांगर या मात्र वाल्मिक कराडची बाजू सातत्याने मांडतात. 21 एप्रिल 2025 रोजी बाळा बांगर यांनी मस्साजोग येथे जाऊन देशमुख कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत मोठी घोषणा देखील केली होती की स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे नाव आपल्या एका माध्यमिक शाळेला देणार आणि त्याच शाळेपुढे त्यांचा पुतळा देखील उभारणार. त्यावेळी त्यांनी आरोपी वाल्मिक कराडवर काहीही आरोप केले नव्हते, परंतु आता संतोष देशमुख प्रकरण न्यायप्रविष्ट असताना अचानक त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि वाल्मिक कराडवर एकामागून एक धक्कादायक आरोप केले. त्यांनी सांगितलंय की ही पत्रकार परिषद मला कोणीही घ्यायला लावलेली नाही, तर आजपर्यंत आपण वाल्मिक विरोधात पुरावे जमा करत होतो म्हणून वेळ लागला. त्यापूर्वी भीतीपोटी आपण सर्व पुरावे उत्तर भारत, दक्षिण भारत आणि विदेशात लपवून ठेवले होते. या संदर्भात ते लवकरच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आणि mahadev munde खून प्रकरणात वेळ पडली तर देशाच्या गृहमंत्र्यापर्यंत जाणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. वाल्मिक कराड ही एक व्यक्ती नसून भयंकर विकृती आहे. त्यांच्या विरोधात आपण आणखी एक पत्रकार परिषद घेऊन अजून धक्कादायक कारनामे समोर आणणार असल्याचं बाळा बांगर यांनी सांगितलंय. बाळा बांगर यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत कोणते आरोप केले ते पाहूयात. वाल्मिक कराडने परळीतील एका दलित कुटुंबाला भयंकर त्रास दिला. त्या कुटुंबातील माझ्या मित्राला वाल्मिक कराड शासकीय कामे मिळवून द्यायचा, त्यामुळे कराडने त्याला 25 लाख रुपये मागितले. त्याने दिले, पण जेव्हा परत मागितले तेव्हा त्या कुटुंबाचा वाल्मिकने भयंकर छळ सुरू केला. एकदा 5 लाख रुपये देऊन त्याच्यावर खंडणीचा खोटा गुन्हा दाखल केला. या संदर्भात बाळा बांगर यांनी माध्यमांसमोर एक ऑडिओ क्लिप ऐकवली, ज्यात वाल्मिक कराड संबंधित कुटुंबातील व्यक्तीला जातीवाचक शिवीगाळ करतोय, पैसे परत दे नाहीतर सर्वांना जेलमध्ये टाकतो असं म्हणतोय. सामान्य लोकांना त्रास देऊ नका म्हणून आपण अनेक वेळा कराडला सांगितलं, पण त्याने ऐकलं नाही. शेवटी वाल्मिकच्या या अशा गैरकृत्यामुळे आपण 15 महिन्यांपूर्वी त्याची साथ सोडली. त्यामुळे त्याचा इगो हर्ट झाला आणि त्याच्यासोबत कॉम्प्रोमाइज करण्यासाठी त्याने आमच्या कुटुंबाचा देखील छळ सुरू केला.
वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल करून मला व माझ्या आई-वडिलांना अडकवलं. सप्टेंबर 2024 मध्ये मुंबईतील 5 स्टार हॉटेलमध्ये आपण एकदा वाल्मिक कराडला भेटलो. त्यावेळी त्याच्यासोबत एक महिला होती. या संदर्भातील एक फोटो देखील बाळा बांगर यांनी मीडियाला दाखवला. वाल्मिकच्या सांगण्यावरून त्या महिलेने बाळा बांगर याच्या समोर काही अटी ठेवल्या होत्या. माझ्यासोबत कॉम्प्रोमाइज कर, सोबत काम कर, मी तुला सर्व काही देतो, नाहीतर तुझ्या शैक्षणिक संस्था मला देऊन टाक किंवा स्वतःला गोळी मारून आत्महत्या कर, आणि यापैकी काहीच नाही जमलं तर बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात तुला अडकवतो, अशा धमक्या त्या महिलेमार्फत देण्यात आल्या. पण आपण त्या दबावाला बळी पडलो नसल्याचं बाळा बांगर म्हणाले. इतकंच नव्हे तर त्याच्या हातावरील शिवाजी महाराजांचा टॅटू देखील कराडने काढायला लावला होता. एकदा धनंजय मुंडे यांचे पीए प्रशांत जोशी एका कार्यक्रमात फोटो काढण्यात व्यस्त होते. त्यावेळी वाल्मिक कराडने त्यांना कॉल केला होता, पण त्यांनी कॉल न घेतल्यामुळे वाल्मिक कराडने थेट प्रशांत जोशी यांना संपवण्याची भाषा केली होती. वाल्मिकने धनंजय मुंडेंना देखील सांगितलं होतं की प्रशांत जोशीला हटवा, पण मुंडे म्हणाले तो चांगला माणूस आहे, त्याच्याबद्दल कुणाचीही तक्रार नाही. वाल्मिक कराडने धनंजय मुंडे जवळील अनेक चांगली माणसे हटवली. मुंडेंचे अनेक कार्यकर्ते कराडबद्दल नाराजी व्यक्त करायचे. दुसरीकडे कराड मुंडेंच्या राजकीय शक्तीचा पुरेपूर वापर करून घ्यायचा. वाल्मिक कराडच्या अनेक गोष्टी धनंजय मुंडेंना माहीत नसायच्या. वाल्मिकला स्वतःला बीडचा गॉडफादर बनायचं होतं, मराठवाडा ताब्यात घ्यायचा होता, मंत्री बनायचं होतं. वाल्मिक कराडची फक्त बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात अराजकीय यंत्रणा होती. याशिवाय सर्वच राजकीय पक्षात त्याचे वैयक्तिक लाभार्थी होते. राज्याच्या कानाकोपऱ्यातील कोणत्याही व्यक्तीचे तो काम करून द्यायचा, त्यामुळे त्याचं मोठं नेटवर्क बनलं होतं. बीड जिल्ह्यातील संपूर्ण शासकीय आणि पोलीस यंत्रणा त्याच्या तालावर नाचायची. आपल्या मर्जीतील अधिकारी आणून वाल्मिकने अनेक गैरकृत्य केलेत, आपल्या नावाची दहशत निर्माण केली. त्याच्या पाठीमागे खूप मोठी अदृश्य शक्ती होती. त्याबद्दलही आपण पुढील पत्रकार परिषदेत बोलणार असल्याची धक्कादायक माहिती बाळा बांगर यांनी दिली. परळीतील महादेव मुंडे खून प्रकरण आपल्यासमोर घडलंय, त्याची सर्व माहिती तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांना भेटून दिली होती, पण कारवाई झाली नाही. या प्रकरणात आपण आता फिर्यादी देखील होणार आहोत, असंही बांगर म्हणाले. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या दिवशी बाळा बांगर हे देहरादून येथून दिल्ली येथे आले होते. तेव्हा दिल्लीच्या सर्वात मोठ्या बसस्थानकावर ते थांबले होते. त्यावेळी दोन अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांच्या फोनवरून वाल्मिक कराडला बोलण्यास सांगितलं. सायंकाळी 5:30 वाजताच वाल्मिक कराडने बाळा बांगर यांना सांगितलं होतं की तुमच्या एका सरपंचाला मारून टाकलं, त्यात तुला गुंतवणार. पण इतकी गंभीर गोष्ट बाळा बांगर यांनी एवढ्या उशिराने माध्यमांसमोर का आणली म्हणून देखील आता चर्चा होताना दिसतेय. त्यावेळी त्यांनी या संदर्भात पुरावे दिले असते तर पोलिसांना तपासात मदत झाली असती, असं देखील बोलल्या जात आहे. तर काही जणांकडून असेही आरोप करण्यात येत आहेत की बीडमध्ये जे विद्यार्थिनींचं लैंगिक छळ प्रकरण गाजतंय त्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी आमदार संदीप क्षीरसागर यांनीच बाळा बांगर यांना फूस लावली असावी. दरम्यान या सर्व गोष्टीवर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.